ओम श्री साईराम. मी प्रियांका. साई महिमेचे गायक, Sai भक्तीचे जाज्वल्य पुरस्कर्ते आणि आपल्या लेखणीने साईबाबांच्या चरित्राला जगभर पोहोचवणारे आपले आदरणीय दासगणू महाराज. त्यांचे जीवन म्हणजे भक्ती, कीर्तन, प्रवचन आणि परमसाईच्या कृपेने उजळलेला एक दिव्य प्रवास. पण दासगणू महाराजांचे चरित्र इतके महान, विस्तृत आणि गूढ आहे की ते मी इतक्या थोड्या वेळेमध्ये आणि माझ्या थोड्याशा ज्ञानामध्ये पूर्णपणे सांगू शकत नाही. तरीही त्यांच्या विषयीचा हा छोटासा परिचय सांगण्याचा मी एक नम्र प्रयत्न करत आहे. दासगणू महाराज आधुनिक मराठी संत कवी. मूळ नाव गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे. नगर जिल्ह्यातील अकोळनेर या गावी त्यांचा जन्म झाला. वामनशास्त्री इस्लामपूरकर हे त्यांचे गुरु होते. पहिल्यांदा ते नानासाहेब चांदोरकरांसोबत शिर्डीत आले. त्यांचे परमार्थिक गुरु शिर्डीचे साईबाबा हे होते. गुरु उपदेशानंतर ते स्वतःला दासगणू नावाने संबोधू लागले. गुरुच्या आज्ञेने दासगणू महाराजांनी कीर्तन व भक्तीपर वाङ्मय रचण्यास सुरुवात केली होती. त्यांचे शिक्षण इंग्रजी चौथी झालेले होते. जामखेड तालुक्यातील बोर्ले आष्टीचे जागीरदार नारायण रानडे यांची कन्या सरस्वती यांच्याशी त्यांचे लग्न झाले होते. त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेल्या संत चरित्रामुळे त्यांना आधुनिक महाराष्ट्राचे महिपती म्हणून ओळखले जाते. या गणेशाचा जेव्हा जन्म झाला तेव्हा जन्मल्यानंतर त्यांना त्यांच्या आजी आजोबाचे भरपूर प्रेम मिळाले. दुर्दैवाने त्यांचे आई वडील लवकर वारल्यामुळे त्यांचे चुलता चुलती, मामा मामी, आजी आजोबा, काका काकी यांनी त्यांचे अतिशय लाडात पालनपोषण केले. शालेय शिक्षण त्यांचे इंग्रजी चौथीपर्यंत झाले होते आणि विशेष म्हणजे ते वयाच्या 13व्या 14व्या वर्षी चौथीला होते, कारण की त्यांना उशिरा जवळजवळ वयाच्या 9व्या वर्षी शाळेत घातले होते. शिक्षणात महाराजांना अजिबात रुची नव्हती आणि ते लाडाने थोडे बिघडलेलेच होते म्हणा. ते 22-23 वर्षाचे असताना त्यांच्या चुलतीबरोबर त्यांचे छोटेसे भांडण झाले. तेव्हा त्यांची चुलती म्हणजेच त्यांची काकी त्यांना म्हटली की तू किती पण उड्या मार, तुला जीवनभर आमच्या जीवावर जगावे लागणार आहे आणि आमचेच नाव सांगून तुला पोट भरावे लागेल. तू स्वतः भविष्यात काय करशील असे तर काय वाटत नाही. दासगणू महाराजांना हे काकीचे बोलणे अगदी जिव्हारी लागले. ते उठले आणि त्यांनी त्यांच्या काकीला सांगितले की जीवनात माझे काहीही होऊ दे, पण परत मी इथे येणार नाही आणि तुमचे आणि माझे आणि तुमचे आणि माझ्या या खानदानाचे नाव मी कधीच बाहेर सांगणार नाही. आणि त्या क्षणीच त्यांनी घर सोडले. त्यामुळे त्यांचे खरे नाव गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे आहे किंवा ते ब्राह्मण सहस्रबुद्धे खानदानातून आहे हे खूप कमी लोकांना माहीत होते किंवा त्यांच्या घरातील त्यांच्या रक्त संबंधातील लोक त्यांच्याविषयी देखील काही ठोस माहिती आता आपल्याला सापडत नाही. दासगणू महाराजांनी घर सोडले. एकदा एक इंग्रज अधिकारी एम केनेडी यांची नजर महाराजांच्यावर पडली. दासगणू महाराजांना त्यांनी विचारले की तुम्ही काय करता? तेव्हा त्यांनी सांगितले की मी पोटापाण्यासाठी काहीतरी काम शोधत आहे. तेव्हा मग ते त्यांना म्हटले की मग तुम्ही पोलीसमध्ये भरती का नाही होत? महाराजांना तर काही ना काही काम पाहिजेच होते. त्यांनी लगेच हो म्हटलं आणि नंतर ते हवालदार म्हणून पोलीस दलामध्ये भरती झाले आणि त्यांची पहिली पोस्टिंग श्रीगोंद्याला झाली. महाराज कविता, गाणी अगदी सहज रचत असत. काव्यरचना करण्यामध्ये त्यांना खूप रुची होती. योगायोगाने त्यांची भेट महाराष्ट्राची लोककला म्हणजे तमाशा यातील काही लोकांबरोबर झाली. यानंतर दासगणू महाराज तमाशासाठी लावण्या लिहू लागले. लोक त्यांना शाहीर म्हणून ओळखू लागले. 2-3 वर्षानंतर मद्रासकडील क्लास 1 अधिकारी वामनराव इस्लामपूरकर यांची श्रीगोंद्याला बदली झाली होती आणि ते थोड्या काळासाठीच बदली होऊन श्रीगोंद्याला आले होते. त्यांची देखरेख करण्यासाठी किंवा त्यांना काय हवं काय नको ते पाहण्यासाठी दासगणू महाराजांची नेमणूक झाली. श्री वामनशास्त्री इस्लामपूरकर हे रामदास स्वामींच्या परंपरेचे अनुयायी होते. ते अतिशय धार्मिक आणि भाविक होते. ते रोज ग्रंथवाचन करीत असत. अनेक धार्मिक पुस्तकांचा ते अभ्यास करत असत. काही दिवसानंतर वामनशास्त्री पुन्हा परत निघाले तेव्हा ते दासगणू महाराजांना म्हटले की गणेशराव, तुम्ही आमची खूप उत्तम प्रकारे सेवा केली, मला तुम्हाला काहीतरी द्यावेसे वाटते. तेव्हा दासगणू महाराज त्यांना म्हटले, मला पण तुमच्याकडून काहीतरी पाहिजे आहे आणि मी ते तुमच्याकडून घेणारच आहे. तेव्हा वामनशास्त्री त्यांना म्हटले, काय पाहिजे तुम्हाला? दासगणू महाराज अतिशय भावुक होऊन बोलले, महाराज मला अनुग्रहित करा, मला गुरुमंत्र द्या. वामन शास्त्री हे ऐकून अवाकच झाले. ते म्हणाले, गणेशराव, तुम्ही आणि मी आपण दोघेही सरकारचे काम करीत आहोत आणि मी एवढा मोठा नाही की मी तुम्हाला गुरुमंत्र द्यावा. पण दासगणू महाराज काही एक ऐकण्यास तयार नव्हते. त्यांच्या हट्टापुढे श्रीयुत वामन शास्त्रींनी महाराजांचे म्हणणे मान्य केले. तेव्हा दासगणू महाराज त्यांना म्हणाले, मी शिवभक्त आहे, त्यामुळे तुम्ही मला जो पण मंत्र द्याल तो मला बेलाच्या पानावर लिहून द्या. वामनराव शास्त्रींनी त्यांना मंत्र दिला आणि ते म्हटले, मी तुला आता गुरुमंत्र दिला, आता तू मला काय गुरुदक्षिणा देणार? त्यावर दासगणू महाराज म्हणाले, त्यावर दासगणू महाराज अत्यंत नम्र आणि भावुक होत म्हणाले, गुरुजी, माझा एक महिन्याचा पगार तुम्हाला देण्याची माझी इच्छा आहे. त्यावर त्यांचे गुरु वामनराव इस्लामपूरकर म्हटले, बाळा, मला फक्त तुझ्या एका महिन्याचा पगार नाही, तर मला तुझी संपूर्ण नोकरी पाहिजे. बरं ठीक आहे, ती तू मला नंतर दे, पण अगोदर मला एक आश्वासन दे की वर्षातून एकदा तू पंढरपूरची वारी नक्की करशील. त्यानंतर वामनराव तेथून निघून गेले.
गुरु शिष्यांची ताटातूट झाली. काही दिवसानंतर दासगणू महाराजांना तार आली. त्यात लिहिले होते, गणू, मी समाधी घेण्यासाठी काशीला जात आहे. त्याच्या अगोदर मला तुला भेटायचे आहे. तू रेल्वे स्टेशनवर ये, तेथून पुढे 5 ते 6 तास आपण एकत्र प्रवास करू. त्यानंतर मी पुढे जाईन आणि तू परत माघारी फिर. ही तार होती दासगणू महाराज यांचे गुरु वामनराव इस्लामपूरकर यांची. तार वाचताच शिष्य दासगणू महाराज भावविभोर झाले. ठरलेल्या वेळेप्रमाणे ते रेल्वे स्थानकात गेले आणि आपल्या गुरूंना भेटले. ते म्हटले, महाराज, तुम्ही आता तर माझ्या आयुष्यात आले होते आणि लगेच मला सोडून चालले. आता मला येणाऱ्या अडीअडचण मी कोणाला सांगू? वामन शास्त्री प्रथम श्रेणीचे अधिकारी होते. त्यांनी आपली संपूर्ण संपत्तीचे इच्छापत्र करून ती दासगणू महाराजांच्या नावावर केली होती. त्यांनी महाराजांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना सांगितले की यापुढे तुला कोणतीही अडचण आली तर तू शिर्डीच्या साईबाबांना भेट आणि त्यांना विचार, कारण माझे आणि त्यांचे एकत्व आहे. तू आजपासूनच साईबाबांना शरण जा. त्यानंतर वामन शास्त्री काशीला गेले आणि तिथं त्यांनी देह ठेवला. दासगणू महाराज वामन शास्त्री यांचे गाव इस्लामपूरला गेले. घरात वामन शास्त्रींची पत्नी होती. त्यांना हे माहित नव्हते की आपल्या नवऱ्याने सगळी संपत्ती आपला एकुलता एक शिष्य दासगणू महाराज यांच्या नावावर केली आहे. दासगणू महाराज आपल्या गुरु आईला म्हटले की हे इच्छापत्र तुम्हीच ठेवा, मला जे हवे होते ते माझ्या गुरूंनी मला दिले आहे, परंतु या लौकिक संपत्तीच्या बदल्यात मला फक्त माझ्या गुरुच्या पूजेतील विठ्ठलाची मूर्ती द्या. आणि गुरुआईने ती विठ्ठल मूर्ती आनंदाने दासगणू महाराजांना दिली. आता महाराजांची बदली जामखेडला झाली होती. सन 1896 मध्ये महाराज पहिल्यांदा शिर्डीला गेले आणि त्यांना साईबाबांचे दर्शन झाले. साईबाबांचे प्रथम दर्शन त्यांनी 1894 साली नानासाहेब चांदोरकर यांच्यासोबत घेतले. हे दर्शनच त्यांच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरले. साई कृपेने त्यांच्या अंतर्मनात ओवीबद्ध रचना, कीर्तन आणि संतचरित्र लेखनाची दिव्य प्रेरणा निर्माण झाली. त्यांनी केलेल्या असंख्य लेखनामध्ये गणू म्हणे ही त्यांच्या नाममुद्रेप्रमाणे ओवीच्या शेवटी असते. दासगणू महाराज पोलीस खात्यात नोकरी करीत होते. नोकरी करत असताना सुद्धा ते सदैव परमार्थाच्या मार्गावर चालले. त्यांच्या ओवीबद्ध रचनामध्ये सतत साईबाबांचा उल्लेख आहे आणि गणू म्हणे ही त्यांची नाममुद्रा प्रसिद्ध आहे. त्यांनी संत चरित्र लेखन, अभंग, कीर्तन आणि स्तोत्र रचनामध्ये अप्रतिम योगदान दिले. 1893 मध्ये त्यांनी पोलीस खात्यात प्रवेश केला. जरी ते पोलीस खात्यात होते तरी त्यांचे मन आध्यात्मिक मार्गाकडे झुकलेले होते. त्यांच्या आयुष्यातील मोठा प्रसंग म्हणजे कुख्यात गुंड काना भिल्ल याला पकडण्याची जबाबदारी. त्या गुंडाने दासगणू महाराजांना मारण्याचा डाव आखला, परंतु ते थोडक्यात वाचले. त्या क्षणी त्यांना प्रकर्षाने जाणवले, देवानेच मला वाचवले. आणि त्या दिवसानंतर त्यांनी संपूर्ण आयुष्य ईश्वर भक्तीस अर्पण करण्याचा निश्चय केला. गावातील प्राचीन विठ्ठल मंदिरात लक्ष्मण मामा हे गावाचे पुजारी आणि ज्योतिष म्हणून आपली भक्तिभावाची सेवा करत असत. त्यांनी आयुष्यभर या मंदिरात पूजा, आरती आणि भक्तांना मार्गदर्शन करण्याचे काम केले. या मंदिरातील विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या मूर्ती या स्वयंभू मानल्या जातात. त्यामुळे त्या परिसराला एक अनोखी दिव्यता आणि शांतता लाभली होती. मंदिरात प्रवेश करताच भक्तांचे मन समाधानाने भरून येई. मंदिरातील गर्भगृहात ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या मूर्ती, तर विविध संतांचे गजानन महाराज, अक्कलकोट स्वामी समर्थ, एकनाथ महाराज असे अनेकांच्या छायाचित्रांनी मंदिराचे वलय अधिकच पवित्र बनवले होते. अशा या मंदिराशी दासगणू महाराजांची कथा मनाला स्पर्शून जाणारी आहे. दासगणू हे साईबाबांच्या अनन्य भक्तापैकी एक. त्यांच्या जीवनातील अनुभव, त्यांच्या लिखाणातील भक्ती आणि साईबाबांवरील निष्ठा आजही लोकांच्या हृदयात जिवंत आहेत. एकदा साईबाबांनी त्यांना बोलावून सांगितले की, गणू, द्वारकामाईत बरीच गर्दी असते, लोक येतात जातात, गोंधळ होतो. तू विष्णू सहस्रनामाचा जप कर, पण शांत ठिकाणी बसून कर. गावातील विठ्ठल मंदिर यासाठी अगदी योग्य आहे. तिथे जा आणि मन लावून सहस्रनामाचा जप कर. गुरुने दिलेला आदेश म्हणजे भक्तासाठी अंतिम वचन. दासगणू ताबडतोब विठ्ठल मंदिरात गेले आणि तेथे बसून त्यांनी निष्ठेने विष्णू सहस्रनामाचा जप सुरू केला. त्या मंदिरातील संतांच्या मूर्तींनी आणि छायाचित्रांनी त्यांची साधना अधिकच उंचावली. दासगणू महाराज अत्यंत पारंपरिक, शिस्तप्रिय आणि नियमावर जगणारे होते. त्यांच्या घरच्या संस्कारानुसार ते कांदा, लसूण किंवा तामसिक पदार्थांना हात लावत नसत. साईबाबांना त्यांच्या या सवयीची चांगलीच कल्पना होती, पण भक्तांच्या अंतराची शुद्धता तपासण्यासाठी कधी कधी साई स्वतः चाचणी घेत. एकदा त्यांनी दासगणूंना सांगितले, गणू, आज कांद्याचे पिठले बनव, त्यातला एक भाग मला दे आणि बाकी तू खा. बाबा असे बोलले म्हणून गणूंनी हो तर म्हटले, पण मनात कांदा खाण्याची अजिबात इच्छा नव्हती. दुसऱ्या दिवशी त्यांनी पिठले तयार केले, पण खाणे काय, त्यांनी फक्त बोटाने थोडा कांदा स्पर्श केला. ते बोट खाली फक्त ओठाला लावले, जणू चाखले आहे, जणू चाखले आहे असा अभिनय केला आणि मग लगेच हात तोंड धुवून साईबाबांकडे गेले. बाबांनी त्यांना विचारले, गणू, कांदा खाल्लास का? गणूने सौम्य आवाजात हो असे सांगितले. हे ऐकून बाबा सभोवताली असणाऱ्यांकडे पाहून म्हणाले, हा म्हणतो खातो, पण खात नाही, फक्त बोट लावतो आणि ओठाला लावतो, हा खाण्याचा अभिनय करतो. आणि मग बाबांनी अचूक तसेच क्रियाकलाप करून दाखवले.
जसे दासगणूंनी केले होते. त्या क्षणी दासगणूंच्या लक्षात आले की साईपासून काहीही लपवता येत नाही. त्यांनी मान खाली घालून बाबांच्या चरणी प्रार्थना केली. साईबाबा प्रेमाने म्हणाले, गणू, जे करायचे ते खरेखुरे कर. भक्तीमध्ये दिखावा नको. तू खरोखर कांदा खा. त्या दिवसापासून साईबाबांची आज्ञा म्हणून दासगणूंनी शिर्डीत राहिलेल्या सर्व दिवसात कांदा खाल्ला. फक्त एकादशीच्या दिवशी मात्र त्यांनी कांदा खाणे टाळले, कारण तो त्यांचा जन्मजात नियम होता. दासगणू महाराजांचे संपूर्ण जीवनच साईबाबांच्या कृपा छायेने भरलेले होते. त्यांनी लिहिलेली भजने, अभंग, काव्यरचना आणि साई लीलांचे वर्णन आजही लाखो भक्तांच्या हृदयात श्रद्धेची ज्योत प्रज्वलित करतात. त्यांचा विवाह 1892 मध्ये सरस्वतीबाई रानडे यांच्याशी झाला. दासगणू महाराज हे साईबाबा संस्थानाचे पहिले अध्यक्ष होते आणि त्यांनी सन 1922 ते 1945 पर्यंत अध्यक्षपद सांभाळले. दासगणू महाराजांची प्रचंड ग्रंथ संपदा आहे. श्री दासगणू महाराज एकदा ईशावास्य उपनिषदाचं भाषांतराचं काम करत होते आणि ते चालू असताना ते पहिल्याच श्लोकापाशी अडले. त्या श्लोकाचा अर्थ असा होता की या चराचरात जे म्हणून काही आहे, जे दिसतं, भासतं, जाणवतं, ते सारं ईश्वरानं व्यापलेले आहे. त्या सर्वांचा त्यागपूर्वक भोग घ्यावा, दुसरी कोणतीही अपेक्षा ठेवू नये. महाराजांना प्रश्न पडला, दासगणू महाराजांना प्रश्न पडला की त्यागपूर्वक भोग घ्यावा हे कसं काय? त्यागानं भोग तरी कसा घ्यायचा? काय हे शक्य आहे का? त्यांनी भल्या भल्या विद्वानांशी याविषयी चर्चा केली, पण त्यांना काही त्याचा अर्थ कळेना. शेवटी त्यांनी शिर्डी गाठली आणि त्यांनी बाबांनाच प्रार्थना केली की बाबा, या श्लोकाचा अर्थ काय आहे? त्यावर बाबा त्यांना हसून म्हणाले, अरे एवढं काय, याचा अर्थ तर तुला काका दीक्षितच्या घरची मोलकरीण सांगेल. आता मोलकरीण, जो अर्थ उपनिषदाचा मला जमत नाहीये त्याचा अर्थ मला एक काका दीक्षितच्या घरची मोलकरीण सांगेल. दासगणूंना थोडं आश्चर्य वाटलं, पण बाबांवरचा विश्वास पक्का. दासगणूंनाच नव्हे तर तिथं बसणाऱ्या प्रत्येकालाच ह्याचं आश्चर्य वाटलं. त्या मोलकरणीचं बिचारीचं शिक्षण ते काय असणार, तिची बुद्धी ती काय असणार, ती उपनिषदाची अर्थ व्युत्पत्ती कशी काय सांगणार मला? दासगणू महाराज काकासाहेबांच्या घरी गेले. रात्री त्यांच्याबरोबर साईबाबांविषयी गप्पा झाल्या. त्यानंतर दासगणू महाराज झोपी गेले. दिवाळीचे दिवस होते. पहाटेच दासगणूंना जाग आली ती कुणाच्या तरी मधुर गुणगुणण्याने. आधीच दिवाळीची प्रसन्न पहाट, त्यात हा स्वर. दासगणू जाऊन पाहतात तो भांडी घासण्यात दंग असलेली काकांची मोलकरीण ते गाणं गुणगुणत होती. ती पोर अंगावर फाटकं लुगडं नेसली होती. गात होती नारंगी साडीचा महिमा. भरजरी नक्षी, तिचे काठ, साडीचा पदर, साडीचा रंग याच्यावर ती भरभरून काव्य करत गाणं म्हणत होती. काकाच्या घरातल्या पोरीबाईंनी नवीन कपडे घातले होते. त्यांना पाहून फाटक्या कपड्यातली ती पोर उदासपणे नारंगी साडीचे गोडवे गाणारे ते गाणं गुणगुणत होती.
दासगणू महाराजांचं मन हे दृश्य पाहून हेलावलं आणि ते काकांना म्हणाले, अहो काका, या पोरीला पण द्या की एखादी नवी साडी घेऊन. काका सुद्धा मुळात उदार हृदयाचे होते. त्यांनी कपाटातून एक नवी साडी त्या मुलीला दिली. ती साडी भेटल्यानंतर मुलगी खूप आनंदित झाली, खुश झाली. ती मुलींच्या बरोबर, घरातील लहान मुलींच्या बरोबर नाचली, बागडली आणि खूप आनंदी दिसली. दुसऱ्या दिवशी ती परत आली, मात्र तिच्या अंगावरती जुनी साडी होती. नवी साडी ती घरीच ठेवून आली. चेहऱ्यावर मात्र कालची उदासीनता नव्हती, उलट आनंद विलसत होता. काल अंगावर जुनी साडी आणि चेहऱ्यावर उदासीनता, आजही अंगावर जुनी साडी पण चेहऱ्यावर मात्र आनंद. तिचं हे रूप पाहताच दासगणू महाराजांच्या अंतरात तो श्लोक निनादला. त्यागपूर्वक भोगचा अर्थ उमगला. आज ती नवी साडी नेसली नव्हती तरी कालचे दैन्य ओसरले होते, ते केवळ भावना बदलल्याने. आज मनाने ती खिन्न नव्हती, कारण साडीची उणीव नव्हती. प्रथम नवं लुगडं घ्यायला असमर्थ होती म्हणून नाईलाजानं जुनंच लुगडं नेसून उदास होती. मग नवं लुगडं मिळालं, ते नेसण्यास ती समर्थ होती, तरी जुनंच नेसायचं तिने मनाशी ठरवलं, त्यामुळे ती मनाने उदास नव्हती. समर्थ असूनही दैन्य मिरवीत होती. केवळ आहे आणि नाही आणि असूनही नाही, केवळ आहे आणि नाही आणि असूनही नाही या भावनांच्या गुणानच माणूस सुख आणि दुःख भोगतो. प्रत्यक्षात सुख आणि दुःखाचं मोजमाप बाह्यावरून करता येत नाही. सर्व जर काही एकाच ईश्वराने व्यापलं असेल तर त्यात सुख आणि दुःख आलं कुठून? नवी साडी नसल्याची अपूर्णता दुःखाचं कारण होती. साडी लाभल्याची पूर्णता ही सुखाचं कारण बनली. फरक बाह्यात पडला नाही, आंतरिक होता. थोडक्यात सुख आणि दुःख हे आंतरिक आहे, प्रत्यक्षात सारं काही पूर्णच आहे. फाटकी साडी नेसलेली ती पोर ईश्वराचाच अंश. दाता म्हणजे काका आणि त्यांनी दिलेले दानही ईश्वरी अंशच. सारं काही असेच, ईश्वर वाचून वेगळं काही नाही. केवळ मीपणानं आंतरिक सुख दुःख आहे. मीपणामुळे मी देणारा, मी घेणारा, मी अभावग्रस्त असा भाव आहे. प्रत्यक्षात दाता देय दान सारं काही ईश्वरी सत्तेतच सामावलं आहे. दासगणू महाराजांची ग्रंथ संपदा खूप मोठी आहे. त्यांनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये संत कथामृत, गुरुपाठाचे अभंग, भक्ती सारामृत, गुरुचरित्र सारामृत, सुमध्व विजय सारामृत, श्री श्री गजानन विजय, श्रीमद आद्य शंकराचार्य चरित्र हा ग्रंथ संत चरित्र मालिकेचा मेरुमणी आहे. अनेक स्फुटके, उपदेश प्रकरणामध्ये शिष्यबोध व छात्रबोध हे दोन ग्रंथ, याशिवाय अमृत अनुभव, शांडिल्य सूत्र, नारद भक्ती सूत्र, भक्ती रसायन, चांगदेव पासष्टी, ईशावास्य, विष्णू सहस्रनाम बोधिनी, विचार सागर प्रदीप यासारखे टीका, अशा महान कल्याणकारी व जगाला वरदायी झालेलं दासगणू महाराजांचे जीवन आपल्या सामान्य लोकांसाठी अगदी अमृत आहे. श्री साईबाबांचे कथामृत एकही कथा दासगणू महाराजांचे चरित्र सांगितल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. साईबाबांचे जीवन चरित्र देश विदेशात पोहोचविण्यासाठी दासगणू महाराज यांचे अतुलनीय योगदान आहे. श्री गजानन विजय, साई चरित्र इतर विस्तृत वाङ्मय पाहता दासगणू महाराज किती मोठे लेखन करते होते हे आपल्या लक्षात येते. श्री साईनाथ स्तवन मंजिरी या स्तोत्राची निर्मिती महाराजांनी 9 सप्टेंबर 1918 रोजी मध्य प्रदेशातील श्री महेश्वर या क्षेत्री श्री साईबाबांचे महानिर्वाणाच्या अगोदर 37 दिवसापूर्वी केली. साईबाबांनी त्यांना नारदीय पद्धतीने कीर्तन करण्याची प्रेरणा दिली. 1906 मध्ये साईबाबांच्या आज्ञेने त्यांनी पहिल्यांदा नारदीय कीर्तन केले आणि तेथून त्यांच्या कीर्तनाचा प्रवास अखंड सुरू झाला. दासगणूंच्या जीवनात आणखीन एक महत्वपूर्ण व्यक्ती म्हणजे त्यांचे दत्तक पुत्र दामोदर आठवले. तेही भक्तिभावाने जगणारे शांत आणि साधे व्यक्तिमत्व होते. त्यांनी पुष्य शुद्ध दशमी सन 1924 रोजी पंढरपूर येथे समाधी प्राप्त केली. त्यांचे संपूर्ण जीवन भक्तिपूर्ण होते आणि तेही साईबाबांच्या कृपेचे फलित मानले जाते नव्हे तर आत्मसमर्पणाचे प्रतीक होते. साईबाबांनी त्यांच्या आयुष्याला जो आकार दिला, जो मार्ग दाखवला आणि मनाची जी शुद्धता घडवली आजही प्रेरणादायी आहे. पुण्यभूमी पुणेमध्ये भक्ती लीलामृत लिहिण्याचे काम चालू होते. तेव्हा एक 7 ते 8 वर्षाचा एक मुलगा भिक्षा मागताना दासगणू महाराजांना दिसला. महाराजांनी त्याची संपूर्ण चौकशी केली तर तो कोकणच्या एका गरीब घरातील ब्राह्मणाचा मुलगा होता हे कळले. त्याने स्वतःचे नाव दामोदर आठवले असे सांगितले. महाराजांनी त्याला विचारले, बाळा माझ्याकडे राहशील? त्यानंतर मोठ्या आनंदाने दामोदर आठवले दासगणू महाराजांकडे राहू लागले. मुलगा अतिशय चुणचुणीत हुशार होता. महाराजांना त्यांच्या लेखन कामात तो मदत करत असे. तो गाण्यासाठी सुद्धा महाराजांना साथ संगत करीत असत. मुलगा जेव्हा 17-18 वर्षाचा झाला तेव्हा दासगणू महाराजांनी त्यांना नानासाहेब चांदोरकरांकडे ठेवले होते. ही बातमी जेव्हा साईनाथांना समजली तेव्हा बाबा म्हटले, नाना, गणूचं मूल तुझ्याकडे कशाला आणलंयस? ज्याचं लेकरू आहे त्याला ते देऊन टाक. नाना घाबरले आणि त्यांनी त्या मुलाला परत दासगणूकडे पाठवले. दासगणू महाराज शिर्डीला आले आणि त्यांनी बाबांना विचारले की बाबा, तुम्ही असे का केले? मी सगळीकडे कीर्तनाला फिरतो, माझ्याबरोबर याला पण फिरावे लागते. मी त्याचे हाल होऊ नये म्हणून मी नानांकडे सोडले होते. बाबा बोलले, गणू, तुझ्या प्रश्नाचे उत्तर देणे जरुरी नाही, पण आपलं स्वतःच मूल आपणच सांभाळलं पाहिजे.
त्यानंतर दामूसाठी साईबाबांनीच मुलगी बघितली आणि शिर्डीतच दामू अण्णा आठवले आणि राधाबाईचे लग्न झाले. दासगणू महाराजांनी अतिशय प्रेमाने आपल्या दत्तक पुत्र दामूला सांभाळले, त्याचे लग्न लावले. त्यांना दोघांना साईबाबांचा आशीर्वाद प्राप्त झाला. त्यांना एक पुत्र प्राप्ती झाली. त्यांचे नाव होते अनंत, जे नंतर अनंत महाराज आठवले म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांनी स्वतः संन्यास दीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांचे नाव झाले स्वामी वरदानंद भारती महाराज. त्यांनी 2002 मध्ये उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी येथे कैलाश आश्रम येथे गंगा भागीरथी किनारी संजीवन समाधी घेतली. स्वामी वरदानंद भारती महाराज यांनी सुद्धा 70 पेक्षा जास्त ग्रंथ लिहिले. दासगणू महाराजांचे दत्तक पुत्र दामू अण्णा यांचा आवाज इतका मोठा होता की कीर्तनामध्ये 4 ते 5 हजार लोक बसले तरी शेवटच्या माणसापर्यंत त्यांचा आवाज पोचत असे. मोठे मोठे ग्रंथ कमी वाचले जातात म्हणून दासगणू महाराजांनी ते मोठे ग्रंथ कीर्तनात गाऊन लोकांना समजून सांगता येतील अशा पदांची रचना केली. त्या पदांना कीर्तनामध्ये आख्यान म्हणतात. आतापर्यंत दासगणू महाराज कीर्तन करीत नव्हते, ते फक्त लिहित होते. जामखेड गावात एकदा कीर्तन ठेवले होते, तेव्हा बरोबर त्या दिवशी ते कीर्तनकार तेथे आलेले नव्हते. तेव्हा एक वयस्कर काका दासगणू महाराजांना म्हटले, काव्य करून लिहून ठेवणे हे खूप सोपे काम आहे. जर तुमचे अंतःकरण शुद्ध असते तर तुम्ही सुद्धा कीर्तन करू शकला असता. दासगणू महाराजांना हे ऐकून खूप वाईट वाटले आणि ते म्हणाले, मी का नाही, पुढच्या एकादशीला मीच इथे कीर्तन करणार. आणि पहिली संत कथा त्यांनी रचली आणि आख्यानाच्या स्वरूपात लोकांना ती ऐकवली. इथून पुढे दासगणू महाराजांनी कीर्तन सांगण्याचा आरंभ केला. एकदा असेच दासगणू महाराज कीर्तन करण्यासाठी चालले होते. त्यासाठी बाबांचा आशीर्वाद आणि परवानगी घेण्यासाठी ते साईबाबांकडे गेले. बाबा त्यांना बघून म्हणाले, गणू, एवढा सजून कुठे चाललास? बाबा, मी कीर्तनाला चाललोय. गणू, एवढा नवरदेवावानी सजून तू कीर्तन सांगायला चाललास? गणू, जे आतमध्ये आहे तेच बाहेर पाहिजे. तू कीर्तनात जे सांगणार त्याच्या अगदी विरुद्ध तुझे वागणे आहे आणि राहणे देखील. तुझे राहणे आणि वागणे असेच असेल तर गणू, हे बरोबर नाही. हे घे उपरणे, काढ तो अंगरखा माझ्या समोर आत्ता. आजपासून हे उपरणे आणि खाली धोतर, याच कपड्यावर तू कीर्तन करशील. त्यानंतर शेवटपर्यंत दासगणू महाराजांनी याच वेशात कीर्तने केली. एकदा इंदोरला होळकर महाराजांनी आपल्या राजमहालामध्ये सप्ताह केला होता. 8 दिवस कीर्तन चालू होते. तुकोबा महाराज होळकर आपल्या राजमहालात बसून रोज समोर बसून कीर्तन ऐकत असत. सप्ताहाच्या शेवटी होळकर महाराजांनी सोन्या चांदीची भरलेली ताटे, मोहरांनी भरलेले थाळे दासगणू महाराजांना देण्यासाठी ठेवले होते. दासगणू महाराज कीर्तनाची बिदागी किंवा पैसे घेत नसत, पण आज बिदागी नाही घेतली तर राजाचा अपमान केल्यासारखे होणार होते. म्हणजे तुकोबा महाराज होळकर यांचा अपमान करण्यासारखे होते. दासगणू महाराजांनी कीर्तन एकदम शांतपणे संपवले.
ते राजे होळकरांच्या समोर उभे राहिले. ते म्हटले, महाराज, मी असे ऐकले आहे की तुम्ही गरीब हुशार मुलांना शिष्यवृत्त्या देता, तुम्ही शिक्षणासाठी मुलांना मदत करता. राजे म्हटले, हो, आम्ही करतो. तेव्हा मग दासगणू महाराज म्हटले, महाराज, मी परमार्थ शिकण्यासाठी खूप बेचैन आहे. मला परमार्थाच्या विद्यापीठात प्रवेश घ्यायचा आहे. तिथे निर्मोह ही गुणवत्ता असेल तरच प्रवेश मिळतो. मग आज हे थाळ तुम्ही परत घेऊन मला निर्मोह करून परमार्थाच्या विद्यापीठात माझा दाखला करून द्याल? हे उत्तर ऐकून सगळेच खूप खूप खुश झाले. अशा तऱ्हेने महाराजांचा मान राहिला आणि साईबाबांची शिकवण देखील सांभाळली गेली. एकदा दासगणू महाराजांना गोदावरी स्नान करायचे होते. त्या शुभ पर्वात लांब लांबून लोक गोदावरीत स्नान करण्यासाठी येत असत. दासगणू महाराज रोज बाबांना विचारत असत, बाबा आज मी जाऊ? बाबा म्हणायचे, थांब रे, जाशील नंतर. असे करता करता शेवटचा दिवस उगवला. महाराज बाबांना म्हटले, बाबा आज शेवटचा दिवस, आज तरी जाऊ द्या ना. बाबा म्हटले, गणू, अरे मन शुद्ध झाल्यावर कशाला गोदावरी स्नानाची एवढी काळजी करतोस तू? बाबा जिथे बसले होते तेथूनच त्यांच्या दोन्ही अंगठ्यातून पाण्याचे दोन प्रवाह वाहू लागले. बाबा दासगणू महाराजांना म्हटले, गणू, ही गोदावरी चालेल का तुला? तेव्हा दासगणू महाराजांनी ते पाण्यात आपली ओंजळ भरली आणि आपल्या पूर्ण अंगावर ते पाणी शिंपडले. ते म्हटले, बाबा, चित्ताची शुद्धी काय असते आणि मनाची शांती काय असते ते आज मला कळले. त्या दिवशी दासगणू महाराजांनी साईबाबांची आरती केली. जय जयाजी महाराज, जय जय गुरुबाबा साई. दासगणू महाराज आपल्या प्रत्येक कीर्तनाची सुरुवात साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना या पदाने करत असत. शेगावच्या भक्तांनी दासगणू महाराजांना बोलावले आणि गजानन महाराजांचे चरित्र लिहिण्याची विनंती केली. दासगणू महाराजांनी 21 दिवसात 21 अध्याय पूर्ण लिहिले. दासगणू महाराजांनी 21 अध्याय श्री गजानन विजय ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ त्यांनी गजानन महाराजांच्या मूर्तीसमोर त्यांच्या चरणावर ठेवला. सर्व भक्तांनी त्यांना मोठी रक्कम देण्याची इच्छा वर्तवली, पण महाराजांनी फक्त एक उपरणे आणि एक नारळ घेतला. आता घरोघरी जवळजवळ प्रत्येक घरामध्ये याच पोथीची पारायणे होतात. साईनाथ महाराजांच्या 8 वर्ष आधी श्री गजानन महाराजांनी समाधी घेतली होती. दासगणू महाराजांची फक्त काव्य रचना 1.5 लाखापेक्षा जास्त आहे. दासगणू महाराजांनी संतांचे गुणगान गाणारा, संतांचे चरित्र लिहिणारा, सगळ्या संतांच्या पायाची धूळ आसामी अशी स्वतःला उपाधी लावली होती. त्यामुळे ते सकल संत चरण रज दास गणू अशी स्वाक्षरी करत असत.
दासगणू महाराजांनी कीर्तन करताना कधीही पैसे घेतले नाही. साईबाबांच्या आशीर्वादाने त्यांना नांदेडमध्ये संत कवी दासगणू महाराज हा मान, हा किताब किंवा ही पदवी मिळाली. दासगणू महाराजांच्या काही पुस्तकांचा उपयोग मुंबई विद्यापीठाने त्यांच्या पाठ्यपुस्तकात केलेला आहे. दासगणू महाराजांनी शिर्डी माझे पंढरपूर ही आरती लिहिलेली आहे. याशिवाय साई रहम नजर करना व रहम नजर करो अब मोरे साई हे देखील दासगणू महाराजांनीच लिहिलेलं आहे. 1906 मध्ये दासगणू महाराजांनी जे भक्त लीलामृत लिहिले त्यामध्ये बाबांचे जीवनचरित्र त्यांनी 3 अध्यायामध्ये सांगितलेले आहे. दासगणू महाराज यांचे महानिर्वाण श्री ज्ञानेश्वर महाराज पुण्यतिथीला 26 नोव्हेंबर 1962 मध्ये पंढरपूरमध्ये झाले. त्यांचे समाधीस्थळ मुक्काम पोस्ट गोरटे, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथे आहे. दासगणू महाराजांचे निधन पंढरपूर येथे त्यांच्या स्वतःच्या घरी वयाच्या 94व्या वर्षी झाले. दासगणू महाराजांचे संपूर्ण जीवनच साईबाबांच्या कृपा छायेने भरलेले होते. त्यांनी लिहिलेली भजने, अभंग, काव्यरचना आणि साई लीलांचे वर्णन आजही लाखो भक्तांच्या हृदयात श्रद्धेची ज्योत प्रज्वलित करतात. त्यांचे साईबाबांवरील प्रेम हे केवळ भक्ती नव्हे तर आत्मसमर्पणाचे प्रतीक होते. साईबाबांनी त्यांच्या आयुष्याला जो आकार दिला, जो मार्ग दाखवला आणि मनाची जी शुद्धता घडवली आजही प्रेरणादायी आहे. अशी ही दासगणू महाराजांची कथा, विठ्ठल मंदिरातील शांत साधना, बाबांच्या आज्ञेतील प्रेम, कांद्याच्या पिठलेतील साईंची लीला, भक्तांच्या जीवनातील बदल आणि अखेरी श्रद्धेचा विजय. ही कथा आपल्याला शिकवते की साईंच्या मार्गावर चालताना मन शुद्ध, कृती प्रामाणिक आणि भक्ती निखळ असावी. साईबाबांच्या कृपेने दासगणूंना लाभलेली ही अध्यात्म यात्रा आजही भक्तांच्या हृदयात आशेची आणि भक्तीची दिव्य ज्योत पेटवत आहे. ओम श्री साईराम. माझी ही छोटीशी साई सेवा तुम्हाला जर भावली असेल तर लाईक करा, तुमचे सुंदर विचार कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि पुढचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओम श्री साईराम.